Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. रायगडच्या पालकमंत्री पदावरून आपल्या विरोधात सुरू असलेलं हे राजकारण आता थांबणार नाही हे सुनील तटकरे यांच्या लक्षात आलं. आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे यांच्यासह आदिती तटकरे यांना वारंवार विरोध केला. सुनील तटकरे यांना खासदारकीमध्ये शिवसेनेच्या आमदारांनी निवडून आणले, तरीही तटकरेंनी उलट राजकारण खेळलं असा मुद्दा आमदार महेंद्र थोरवे यांनी मांडला.
ज्यांनी महायुतीशी बेईमानी केली त्या कुटुंबाला जर पालकमंत्रीपद तटकरेंकडे जात असेल तर आमचा पूर्णपणे विरोध आहे. हे आम्ही जाहीरपणे सुरुवातीपासून सांगत आलेलो आहोत. आम्ही वरिष्ठांच्या कानावर सुद्धा हा विषय घातलेला आहे. लोकसभेला तर माझ्या दोन्ही आमदारांनी अतिशय प्रामाणिकपणे काम करून प्रसंगी घरातले पैसे खर्च करून खासदाराला निवडून आणलेलं होतं, परंतु तरी पण ते बेईमानीलाच उतरले विधानसभेला. आणि त्यामुळे अशा कुटुंबाला जर पालकमंत्रीपद दिलं जात असेल तर आम्ही तिन्ही आमदार एकत्रपणे येऊन रस्त्यावर उतरून आम्ही संघर्ष करू, त्याचे परिणाम काही होऊ द्या त्याची पर्वा आम्हाला नाही आहे.
सुनील तटकरे आमच्या विरोधात काय राजकारण खेळले याचे जर पुरावे दिले तर ते खासदारकीचा राजीनामा देतील का, असा पलटवार भरत गोगावले यांनी केला. आमदार महेंद्र दळवी यांनी सुद्धा संतप्त भूमिका मांडली. एकंदरीतच रायगडचे तिन्ही आमदार सुनील तटकरे यांच्या विरोधात आता एक झालेत. या सर्व आरोपांना उत्तर देत सुनील तटकरे सुद्धा नवा राजकीय इशारा देत आहेत. raigad जिल्ह्यात अनेक संघर्षाला तोंड देऊन मी काम करत आलेलो आहे. हा विरोध माझ्यासाठी नवीन नाही. माझ्या विरोधात ज्यांनी राजकीय स्वार्थासाठी आरोप केले त्यांचं त्यांचं नंतर राजकारणात काय झालं हे सर्वांनी पाहिलेलं आहे, असं म्हणत एक प्रकारे सुनील तटकरे यांनी रायगडच्या तीनही आमदारांना राजकीय धमकी दिल्याचं चित्र आहे. पाहुयात सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया.
एक असं आहे की भारतीय जनता पक्षाचे नेते किंवा विधानसभा सदस्य कुठेही बाजूला एकाकीपणाने टाकतात असं बिलकुल मला वाटत नाही. बाकीच्यांच्या मनामध्ये का असेल ते काळाच्या ओघामध्ये जाईल निघून. आज काय मला त्याची घाई नाही, कारण आयुष्यभर अशाच सगळ्या संघर्षाला तोंड देत मी जिल्ह्यात काम करत आलो. माझ्यासाठी काय फार नवीन अशातला का भाग नाही. फक्त माझ्यावरती ज्या ज्या वेळेला निराधार पद्धतीचे आरोप काही राजकीय हेतू पदरामध्ये पडण्यासाठी केले गेले गेल्या 20 वर्षात, त्यांचं त्यांचं नंतर राजकारणामध्ये काय झालं ते सर्वांनी पाहिलेलं आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.